Feminism च्या काळात आपण स्त्री पुरुष समानतेबद्दल अनेक गोष्टी बोलतो. आपलं मत असतं, कंपनीमध्ये, घरात, सोशल मीडियावर अगदी जिव्हाळ्याचा विषय असल्यासारखं आपण त्यावर बोलतो. पण खरंच ग्राउंड लेव्हलला बघितलं तर स्त्री पुरुष समानता आहे का? आपल्या देशातील समाज याकडे नेमकं कसं बघतो? महाराष्ट्रातील लोकांचं खरंच स्त्री पुरुष समानतेबद्दलचं काय मत आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण एक धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. इंडिया टुडे ग्रुपनं ग्रॉस डोमेस्टिक बिहेवियर GDB सर्वेक्षणात देशभरातील ९,०००हून अधिक नागरिकांना विचारपूर्वक डिझाईन केलेले 6 प्रश्न विचारून या प्रश्नांचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केलाय. आणि लोकांची इतकी भन्नाट आकडेवारी समोर आली आहे की आता तुम्हालाच असा प्रश्न पडेल की खरंच आपण 21व्या शतकात राहतो का? नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Takचा हा स्पेशल रिपोर्ट. इंडिया टुडे ग्रुप आणि data analytics firm How India Lives यांनी एक अनोखं मत सर्वेक्षण केलंय. या सर्वेक्षणात देशभरातील नागरी वर्तन, सार्वजनिक सुरक्षा, स्त्री पुरुष समानता आणि विविधता, भेदभाव यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर लोकांचं मत घेण्यात आलंय. स्त्री पुरुष समानतेवरील सर्वेक्षणातून समोर आलेली माहिती हे सांगते की अजूनही आपला देश हा प्रगती करण्यात आणि आपल्या असलेल्या पितृसत्ताक विचारांमध्ये अजूनही मध्ये कुठेतरी अडकलाय. या बाबतीत केरळ अव्वल स्थानावर आहे तर उत्तर प्रदेश तळाशी आहे. ज्या समाजात परंपरा अनेकदा लिंग निकषांवर अवलंबून असते तिथं 69% प्रतिसादकर्त्यांचा असा विश्वास आहे की घरातील निर्णयांमध्ये पुरुषांचाच अंतिम निर्णय असावा. ही भावना उत्तर प्रदेशात सर्वात जास्त आहे, जिथे 96% लोक या दृष्टिकोनाचं समर्थन करतात. या उलट केरळमध्ये आहे जिथे 3/4 प्रतिसादकर्ते यांची ही कल्पना पूर्णपणे त्यांनी नाकारलेली आहे. या शर्यतीत महाराष्ट्र 5व्या स्थानावर आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की हे कशाच्या, कुठल्या प्रश्नांच्या आधारे ठरवण्यात आलंय, तर त्यातील काही प्रश्न काय होते ते आपण बघूयात. पहिला प्रश्न, घरगुती बाबींमध्ये पतीनं घेतलेल्या निर्णयांना विरोध केल्यास पत्नीला मारहाण करणं योग्य आहे का? यामध्ये सर्वोत्तम राज्य ठरलेलं आहे उत्तराखंड, जिथे फक्त 2% लोकांनी हो असं म्हटलंय आणि 98% लोकांनी नाही असं उत्तर दिलंय. तर सर्वात वाईट राज्य म्हणजे ज्या राज्यामध्ये सर्वात वाईट वागणूक दिली जाते किंवा ज्यांचं मत याच्याबद्दलचं नाही मध्ये जास्त आहे ते आहे आंध्र प्रदेश, जिथे 31% लोकांनी हो म्हटलंय तर 67% लोकांनी नाही असं उत्तर दिलंय. राष्ट्रीय सरासरी आपण जर बघितली तर 83% प्रतिसादकर्त्यांनी पतीने पत्नीला मारहाण करण्याला विरोध केलाय, तर 14% महिलांना असं वाटतं की पतीनं पत्नीला मारहाण करणं योग्य असू शकतं. दुसरा प्रश्न, घरातील महत्त्वाचे निर्णय घेण्याचा अंतिम अधिकार हा पुरुष सदस्यांनाच असावा का? केरळमध्ये 24% लोक हो म्हणतायत तर 75% लोक नाही म्हणतायत, म्हणजेच केरळ हा पुन्हा एकदा सर्वोत्कृष्ट राज्य जे आहे ते ठरलेलं आहे. तर सर्वात वाईट राज्य कुठलं ठरलंय तर उत्तर प्रदेश, जिथे 96% लोक हो म्हणतायत आणि फक्त 4% लोक नाही म्हणतायत. एकूण सरासरी आपण जर बघितली तर 69% प्रतिसादकर्त्यांचा असा विश्वास आहे की घरातील महत्त्वाचे निर्णय पुरुषांनी घ्यावेत.
43% महिलांनीही या कल्पनेला पाठिंबा दिलाय. आता तिसरा प्रश्न याच्यातला काय होता, तर महिलांनी कुटुंबातील पुरुष सदस्यांच्या सल्ल्यानुसारच मतदान करावं का, हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता या सगळ्यामध्ये. पुन्हा एकदा केरळनी याच्यात टॉप केलेला आहे. 5% लोक हो म्हणतायत, 93% लोक नाही म्हणतायत. उत्तर प्रदेशमध्ये बघितलं तर 91% लोक हे हो म्हणतायत आणि फक्त 9% लोक हे नाही म्हणतायत. म्हणजे राष्ट्रीय सरासरी आपण जर बघायला गेलो तर 48% प्रतिसादकर्त्यांचं असं मत होतं की महिला मुक्तपणे त्यांचा मतदानाचा हक्क बजावू शकतात. आता ही आकडेवारी आपण लक्षात घेताना हा प्रश्न तुम्हाला पडला असेल की हा अभ्यास नेमका कसा केला गेलेला आहे आणि कुठल्या कुठल्या कॅटेगरीज याच्यामध्ये होत्या, तर ते सुद्धा आपण बघूयात. नागरी वर्तन तपासण्यासाठी सामुदायिक उपक्रमांमधला लोकांचा सहभाग, सार्वजनिक नियमांचं पालन कसं केलं जातंय या गोष्टींचा अभ्यास केला गेला. सार्वजनिक सुरक्षेच्या मुद्द्याचं सर्वेक्षण करताना कायद्याच्या अंमलबजावणीवरचा लोकांचा विश्वास, वैयक्तिक सुरक्षेवरच्या धारणा कशा आहेत ते पाहिलं गेलं. स्त्री पुरुष समानतेचा अभ्यास करताना जेंडर म्हणजे लिंगावरून घेतली गेलेली भूमिका आणि समानतेच्या दृष्टिकोनाचा विचार केला गेला. या आधारावरती 7 प्रश्न तयार केले गेले होते. विविधता आणि भेदभाव म्हणजे डिस्क्रिमिनेशन आणि डायव्हर्सिटी या मुद्द्यावरून सर्वेक्षण करताना जात, धर्म आणि वांशिकतेवरती आधारित विभाजन यावर आधारित 5 प्रश्न तयार करण्यात आले होते. या सर्वेक्षणासाठी 22 राज्यांमधले 98 जिल्हे आणि एका केंद्रशासित प्रदेशातील 9188 लोकांचा प्रतिसाद घेण्यात आला. यामध्ये 50.8% पुरुष आणि 49.2% महिलांचा समावेश होता. यातले 54.4% शहरी आणि 45.6% हे ग्रामीण लोक होते. म्हणजे कुठल्याही एका भागातनंच जो रिस्पॉन्स आहेत ते आलेले आहेत असं नाहीये, तर सगळ्या भागांमधनं, सगळ्या राज्यांमधनं लोकांना याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. इंडिया टुडेचा हा सर्वे जो आहे तो पहिलाच असा सर्वे असणार आहे जिथे ग्रोस डोमेस्टिक बिहेवियर म्हणजे तुमची वागणूक लोकांची कशी आहे आपल्या भारतामध्ये त्याचा अभ्यास केला गेला आहे. आणि खरंच ही जी आकडेवारी समोर आलेली आहे याच्यातनं आपल्या हेच लक्षात येतं की अजूनही स्त्री पुरुष समानतेचा विचार करताना आपण दूर दूरपर्यंत कुठेही जो प्रोग्रेसिव्ह माइंडसेट आपल्याला अपेक्षित आहे त्याच्यापर्यंत पोहोचलेलो नाही आहोत, कारण ग्राउंड रियालिटी ही खूप वेगळी आहे आणि सोशल मीडियावरती किंवा बातम्यांमध्ये आपण जे बघतो त्याच्यातही खूप तफावत आहे. त्याच्यामुळे आपल्याला आता याच्या दिशेनं कशी आपण पावलं टाकणार आहोत एक देश म्हणून हे बघणंही महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला नक्की सांगा आणि Mumbai Takला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.